शंकराने आपल्या एक मनोबळीचा गणपती त्यांनी तयार केला होता लग्नाच्या वेळी. तो गणपती हा त्यांचा मुलगा म्हणून नव्हे, एक आत्मशक्तीने त्यांनी तो गणपती निर्माण केला होता. आणि आपल्या लग्नाला साक्षी कोणतरी पाहिजे. बघा इतिहासात कुठं पण ग्रंथात सुद्धा त्याचा उल्लेख आहे की तो आपल्या लग्नाला साक्षी म्हणून पाहिजे, म्हणून तो गणपती त्यांनी केला होता. आणि त्याची आधी पूजा केली, नंतर आपला लग्न.
मग तुम्हाला आता असा एक प्रश्न विचारतो की आता तुम्ही आदिशक्ती माया म्हणताय ना, मग आदिशक्ती मायेचा हा जो अवतार आहे तो करायची गरज काय?
हम्म. हम्म.
ह्या शंकराने आदिमाया शक्तीचा अवतार धारण करायला लावला, त्याचं कारण काय?
तो सुद्धा सांगतो. हम्म. त्याचा कारण म्हणजे तोच आहे की आता ती पार्वती रामाची पत्नी, बरोबर? चौदा वर्ष रामाला वनवास होता, हिला शंकराने शाप दिला चौदा हजार वर्षे वनवास. चौदा हजार वर्षे तू यज्ञाने तपश्चर्या करशील. आता चौदा वर्षात रामाने अहिल्याचा पण उद्धार केला. जेवढ्या जेवढ्या सीते म्हणून मिठी मारत होते ते झाड सगळे ऋषीमुनी होते, तेवढे सगळे शापित होते, समजलं? त्यावेळेस सगळे जेवढे वानर होते तेवढे सुद्धा हे आता आपण आहोत ना तेच होतो, दुसरं काय ना. अठरा पद्मलक्ष वानर म्हणजे साधी गोष्ट नाही. तीच आता आपण पण तीच पृथ्वीवर जन्माला आलोय, ते वानरच आहोत आपण, आपण दुसरे कोण नाही. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांना एवढा पश्चाताप झाला की आपण एक यज्ञ करायचा, मा केवळ माझ्या बायकोसाठी म्हणजे सीतेसाठी मी एवढा ही सैन्य मारले, वानर मारले, राक्षस मारले, आता काय करायचं? फक्त त्यांनी यज्ञ केला आणि यज्ञात त्यांनी असं सांगितलं की प्रभू रा शंकरांना त्यांनी ही केला की मला हे सगळे वानर आहेत, मी सगळे राक्षस, ते राक्षस आणि वानर जिवंत झाले पाहिजेत, कारण नाहीतर माझा तो कलंक आहे. तो प्रभू शंकरांनी काय केलं की राक्षस जर जिवंत झाले तर पृथ्वीवर आणखीन तो कल निर्माण होणार. त्यावेळेस पृथ्वी नुसती अशी कापायची. हे सगळे एवढी जी लोकसंख्या होती ना त्यावेळेससुद्धा, आता कमी आहे, आता तुम्ही गाड्या घेतल्यात सगळ्या घेतल्यात तरीसुद्धा ती अजून कमीच आहे. एवढे त्यावेळेस सैन्य होते. त्यावेळेचा जर इतिहास तुम्ही पाहिलात ना तर आता बारा दिवसाची एक अकरा दिवसाची एकादशी, एक सारांश सांगतो तुम्हाला. अकरा दिवसाची एकादशी, हां, अकरा दिवसाचा त्यांचा एक तास, देवांच्या भाषेत एक तास, अशा महिन्यातल्या दोन एकादश्या म्हणजे दोन तास येतात. बारा दोन चोवीस, गणित करा, कॅल्क्युलेशन करा, बारा दोन चोवीस, हां, आपल्याला तीनशे पासष्ट दिवस लागतात वर्षाचे. तीनशे पासष्ट दिवसाचा त्या देव लोकांचा एक दिवस, त्याचा परि आणखीन तुम्हाला आणखी त्याची निर्मिती देतो की कुंभकर्ण सहा महिने झोपायचा, म्हणजे त्यावेळेस देवांच्या भाषेत सहा महिन्याची एक रात्र होती. आपला <laughs> त्यांचे सहा महिने तो एक दिवस असायचा, म्हणजे एक रात्र असायची, आणि सहा महिने तर एक दिवस असायचा. आता तो प्रभू विष्णूने तो वे वेगळा केला की तुम्हाला थोडक्यात आठ तासाचीच रात्र ठेवली आणि आठ तासाचाच दिवस ठेवला.